आणि इथनं बायकर्स पण मागे फिरत आहेत. हा रस्ता काल परवा संध्याकाळी बंद करण्यात आलेला आहे आणि मी सुद्धा स्वतः या रस्ता बंद केला केल्यामुळे हा जो जंगलसारख्या एरियात याच्यातनं फिरून फिरून गेलेलो आहे. आणि समोर जे टाके दिसत आहेत काय लावलेल्या kukse ब्रीज तिथनं निघालेलो होतो. हे बघा, इथून एक अजून बाईकवाला आला, तो सुद्धा मागे फिरेल आणि त्याला सुद्धा खबर नसेल की हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. दुसरा पर्याय नाही. बरं आला मी डायरेक्ट मुख्य रस्त्याने आलो आपल्या मुंबई नाशिक महामार्गावरनं. पडघा पोलीस स्टेशन हद्द प्रारंभ. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग. या ब्रिजवर सध्या मी उभा आहे, तो kukse amane ब्रिज पाहू शकता. इकडून येणारा आणि इकडे आमनेकडे जाणारा. काही दिवसांपूर्वी पूर्वीपर्यंत म्हणजे कालपर्यंत हा जो shortcut आहे हा म्हणजे जेव्हा ब्रिज नव्हता तिथनं जो रस्ता आहे तिथनं shortcut वापरून मी इथनं निघायचो आणि सरळ vadpeला जायचो. परंतु कालच तो तिथला एक एक तुम्हाला ते काय ट्रॅक्टर का काय ते उभा दिसत असेल तिथे, एक मिनिट, ते बघा हे जे ट्रॅक्टर उभा आहे तिथे, त्या ट्रॅक्टरच्या इथनं निघायचो, पण तिथनं देखील आता रस्ता बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे मी आता या मुख्य रस्त्याने येतो जातो. हा जो kukse amane ब्रीज आहे या रस्त्याने आलो, ह्या रस्त्यानेच जावं लागणार आहे. तरीसुद्धा ज्या गाड्या येताना जाताना दिसत आहेत त्या या कुठनं येतात तेव्हा एक मोठा प्रश्न तर त्यासाठी सांगू इच्छितो की साईधारा जे वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स आहे तिथनं येतात. एक मोठी गाडी आता वळण घेताना दिसत असेल तुम्हाला झूम केल्यावर. बघा घुसले ते जो kukse इंटरचेंजचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या जस्ट बाजूने वळण घेतला तर तो साईधाराकडे जातो आणि तिथनंच गाड्या येतात. त्यांना येण्या जाण्यासाठी पर्याय ह्यासाठी आहे की हे जे समोर वेअरहाऊस दिसत आहेत यांच्यासाठी अजून कुठल्याही प्रकारचा रस्ता तयार करण्यात आलेला नाही आहे तिथे जाण्याकरिता. त्यामुळे हा एकमेव पर्याय आहे की साईधारा इंटरचेंज, साईधारा जे वेअरहाऊस लॉजिस्टिक आहे तिथनं घुसावं लागतं आणि मग ह्या जो kukse ब्रिज आहे तिथनं येऊन हे बघा, हे दोन बाईक येत आहेत, दोन बाईक येताना दिसत आहेत. त्या बाईकच्या इथनं यू टर्न घेऊन पुन्हा मागे जावं लागतं. एक मागे तुम्हाला कंटेनरवरती जाताना दिसत असेल kukse ब्रिजच्या अगोदर जस्ट तिथनं जावं लागतं. म्हणजे हे जे वेअरहाऊसेस आहेत यांच्यासाठी हा जो रस्ता चालू आहे ते बघा, आणि इथनं बायकर्स पण मागे फिरत आहेत. हा रस्ता काल परवा संध्याकाळी बंद करण्यात आलेला आहे आणि मी सुद्धा स्वतः या रस्ता बंद केला केल्यामुळे हा जो जंगलसारख्या एरियात याच्यातनं फिरून फिरून गेलेलो आहे आणि समोर जे टाके दिसत आहेत काय लावलेल्या kukse ब्रिज तिथनं निघालेलो होतो. आता काही बायकर्स देखील इथनं पुन्हा मागे फिरलेले आहेत आणि त्यांना आता पुन्हा साईधारामधनं जाऊन जो आपला शिवसागर हॉटेल आहे तिथनं पुन्हा मागे येऊन या रस्त्याने या ब्रिजवरनंच येऊन त्यांना आमने इथे जावे लागेल. जसे मी आता आलेलो आहे, कारण मलासुद्धा पुन्हा एकदा तेवढा फेरा मारून यावा लागला होता. बरेचसे येतात ते पहा तुम्ही, रिक्षा वगैरे दिसत असेल इथे, रिक्षा फुल भरून येते आणि जे काही आहेत ते तिथनं युटर्न घेऊन जाणार आहेत. आता या बाईक्स वगैरे यांनी अजून एखादा shortcut काढला की काय ते बघावं लागेल. असो, तर आपल्या इथे आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आज आला vadpeहून आमनेकडे जाणारा रस्ता आणि हे बघा इथून एक अजून बाईकवाला आला, तो सुद्धा मागे फिरेल आणि त्याला सुद्धा खबर नसेल की हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. ते बघा ॲक्टिवा घेऊन आलेले आहेत, ते काल दिवसा येऊन गेले असेल त्यामुळे त्यांना आता तकलीफ आहे. आता त्यांना का सांगणार जंगलात नाही, ते पुन्हा आता मागे फिरते आणि या ब्रिजवर नाही येतील, दुसरा पर्याय नाही. बरं आला मी डायरेक्ट मुख्य रस्त्याने आलो आपल्या मुंबई नाशिक महामार्गावरनं आणि त्यांना आता ते काहीच शक्य नाही. ते बघा पुन्हा मागे फिरलेले आहेत, कारण दुसरा पर्यायच नाही आहे. तो ब का बंद केला देव जाणो. असो, आज आला vadpeहून येणारा पट्टा, आता तुम्हाला मी आमनेकडचा पट्टा दाखवतो. बराच दूर गेला आहे, असू दे. हा बघा हा समोर जो आहे तो आमनेकडचा पट्टा. आता जो पाहिला तो vadpeच्या इथला, तुम्ही जसे की पाहिले सर्व रस्ते बंद करायला आले. मी बोललो हा शेवटचा एक टप्पा होता आमनेकडचा रस्ता. इथे रस्ते दोन दोन वेगवेगळे झालेले आहेत. इथून पहिला एक बोर्ड आहे, त्यानंतर दुसरा बोर्ड आहे. दुसऱ्या बोर्डवर लिहिलेलं आहे की नागपूर आणि नाशिकसाठी अर्धा किलोमीटरवरनं वळण आहे असं लिहिलेलं आहे. तो बोर्ड तुम्हाला इथे दिसेल. एक मिनिट दाखवण्याचा प्रयत्न करतो मी झूम करून. बघा इथे बोर्ड लिहिलेला आहे मुंबई आणि नागपूरकरता अर्धा किलोमीटरवरनं वळण आहे. तसेच याच्या बाजूनी तुम्ही पाहू शकता एक टेम्पो उभा आहे. हा बघा इथून तुम्हाला रस्ता डिवाईड झालेला दिसेल. जो रस्ता डिवाईड झालेला दिसत आहे, एक मिनिट हा, पुन्हा झूम करून दाखवतो मी. कमॉन, हा जो इथे रस्ता डिवाईड झाला, एक टेम्पो दिसतो. टेम्पोच्या बाजूने जो येणारा रस्ता आहे तो amane interchange जो आहे तिथनं वरतून येणारा रस्ता आहे, जो आपल्याला vadpeकडे घेऊन जातो मुंबई नाशिक हायवेला जोडण्यासाठी, तो हा रस्ता आहे. आणि बाजूला जो तो delhi mumbai expresswayचा जो आपण जे एन पी टीवरनं आल्यास डायरेक्ट या रस्त्याने येणार, आणि दोन्ही रस्ते इथे एकत्र येतात. इथून आल्यानंतर पुन्हा पुढे जे इंटरचेंज बनत आहे kukseचा, तिथे अजून काहीतरी वेगवेगळे वरण आहेत. ते वरण काय ते जसेच ते तयार होईल पूर्ण तेव्हाच काय ते सांगण्यात येईल, तोपर्यंत काय सांगता येत नाही, कारण कंटिन्यूच इथे प्रत्येक प्लॅन चेंज होत असतात.
समृद्धी महामार्गावर चढण. असो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली मराठी खास आपल्यासाठी प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेट्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.